कोल्हापूर जिल्ह्यातील ग्रामसेवकांनी अखेर प्रशासनाच्या दुर्लक्षाविरोधात तीव्र पवित्रा घेतलाय. अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या मागण्यांकडे प्रशासनानं दुर्लक्ष केल्यामुळं ग्रामसेवकांनी एक मे पासून काम बंद आंदोलन सुरू केलं होतं. याच पार्श्वभूमीवर आज जिल्हा परिषद कार्यालयासमोर ग्रामसेवकांनी ठिय्या आंदोलन करत प्रशासनाला जागं करण्याचा प्रयत्न केलाय. कोल्हापूर जिल्ह्यातील अनेक ग्रामपंचायतींमध्ये कार्यरत असलेल्या ग्रामसेवकांचे पगार, नियमितीकरण, सेवा शर्ती, पदोन्नती यांसारख्या अनेक न्याय मागण्या वर्षानुवर्ष प्रलंबित आहेत. प्रशासनानं या मागण्यांकडे सातत्यानं दुर्लक्ष केल्यामुळं ग्रामसेवकांनी एक मे पासून काम बंद आंदोलन सुरू केलंय. या आंदोलनाचा एक भाग म्हणून आज ग्रामसेवकांनी कोल्हापूर जिल्हा परिषद कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन केलं. या आंदोलनात कोल्हापूर जिल्ह्यातील विविध भागातील ग्रामसेवक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. यामध्ये जिल्हा ग्रामसेवक युनियनचे सरचिटणीस महेश खाडे, एम के कुंभार, दत्ता धनगर, बाबासाहेब कापसे, सागर सरावणे, सचिन कुंभार, काकासाहेब पाटील, एस डी पाटील यांच्यासह ग्रामसेवकांची उपस्थिती होती. मागण्या मान्य होईपर्यंत आंदोलन तीव्र करण्यात येणार असून याची सर्व जबाबदारी प्रशासनावर असेल असं ग्रामसेवकांनी स्पष्ट केलंय.